व्हिडिओ नंबर दोनशे सहासष्ट. चला तर सुरू करूया आणि पाहूया काय आजचा विषय तो संबंधित. आजचा विषय मित्रांनो, कापलेल्या जखमेवर सहा तासाच्या आत टाके घाला. काय ते बघूया. जर स्किन वाईट प्रकार प्रकारे कापली गेली असेल वा खोल जखम झाली असेल तर फक्त पट्टी लावून फायदा नसतो. जर स्किन वाईट प्रकारे कापली गेली असेल वा खोल जखम झाली असेल तर फक्त पट्टी बांधून फायदा नसतो, कारण पट्टीमुळे रक्त वाहणे बंद होते, पण काप कापलेली जखम त्वचा व्यवस्थित बसू शकत नाही. त्यासाठी त्या जागी टाके घालावे लागतात. बघूया काय ते. कापल्यानंतर वा जखम झाल्यानंतर सहा तासाच्या आत टाके घालायला हवेत. सहा तासापर्यंत जखमेच्या जागी बॅक्टेरिया जमा होत नसतात. जर यापूर्वी टाके घातल्यास जखमेत कोणताही व्रण राहणार नाही. सहा तासानंतर बॅक्टेरिया आपली जागा बनवतात. Very good. नंतर जखम साफ करूनही बॅक्टेरिया जागा सोडत नसतात. बापरे. यासाठी जखम झाल्यावर लवकरात लवकर टाके घालावेत. Very good. त्वचेचे काम. त्वचेचे दोन भाग असतात, त्यांना डॅमिस व एपिडर्मिस एपिडॅमिस म्हणतात. डर्मिस त्वचेच्या त्वचेचे काम काय ते? त्वचेचे दोन भाग असतात, त्यांना डर्मिस आणि एपिडर्मिस म्हणतात. डर्मिस त्वचेच्या आतील भागाला म्हणतात, त्यामध्ये रक्तवाहिन्या असतात. एपिडर्मिस त्वचेचा बाह्य भाग असतो जो आपल्याला दिसतो. त्वचेचे पाच लेयर्स असतात. त्वचेचे पाच लेयर्स असतात. सर्वात वरच्या लेयरमध्ये विकसित पेशी असतात, जी वरचेवर दूर होत राहते. सर्वात आतील लेयरमध्ये वर वाढण्यासाठी वर वाढण्याची क्षमता असते, ती वर येत राहते. याचमुळे कापल्यास, जखम झाल्यास आतील त्वचा पुढे येते, त्यामुळे शरीराचा अवयव पुन्हा पूर्वीसारखा सुंदर दिसतो. Very good. त्वचेचे काम. सीरममध्ये आढळणाऱ्या पौष्टिक घटकांचे रक्षण करणे, भाजल्यास, कापल्यास आणि जखम झाल्यास सीरमचे पौष्टिक घटक घटक वाफ होऊन उडून जाण्यास सुरुवात होते. याची भरपाई करण्यासाठी डॉक्टर रुग्णास ग्लुकोज वाटे प्रोटीन आणि इतर घटक देतात. हे जखम जेव्हा तेव्हा केले जाते जेव्हा पौष्टिक घटकाची वाफ होऊन उडून जाणे थांबत नसते. पुढे बघूया मित्रांनो, कापलेल्या जखमाची देखभाल. चाकू, काच व इतर कोणत्याही प्रकारे त्वचा कापली गेली तर फक्त पट्टी लावू नये. जर त्वचा खोल कापली गेली असेल तर पट्टी लावण्यापूर्वी टाके घाल घालायला हवेत. सामान्यतः कापलेल्या जागी थोड्या वेळेसाठी औषध दिले तर रक्त वाहणे बंद होते. यानंतर त्या जागी पट्टी केली तर जखम भरेल, पण त्वचा खराब व कुरूप दिसेल. अरे बाप. अशा प्रकारे मित्रांनो एक सत्र संपलेलं आहे आणि दुसऱ्या एक दोन टीप मी तुम्हाला सांगणार आहे. व्यायामासाठी बूट असावेत योग्य. तुम्ही चप्पलच्या दुकानात गेलात तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बूट बघायला मिळतील. पळण्यासाठी वेगळे, फुटबॉलसाठी वेगळे, क्रिकेटसाठी वेगळे, ड्रेस मिलसाठी वेगळे. पण आपण काय करतो? एकच स्पोर्ट्स शू खरेदी करतो. बापरे. आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी तेच वापरतो. पण हे चुकीचं आहे. आपल्या व्यायामाचा आपल्या शरीरावर खूप परिणाम होतो. आपण व्यायामानुसार योग्य फुटवेअरची निवड करणं खूप गरजेचं असतं. Very good. मग तुम्ही पळण्यासाठी जा किंवा ॲरोबिक्स करण्यासाठी फुटवेअरचे योग्य फुटवेअर योग्य असावे. फुटवेअरची निवड तुमच्या ॲक्टिव्हिटीनुसार करा. आणखीन एक टीप आहे छोटीशी मित्रांनो, आरोग्याचे कानमंत्र काय ते बघूया. शक्य असल्यास सूर्योदयाच्या वेळेस सूर्यकिरणाकडे पाच मिनिटे बघा, त्यामुळे दृष्टी सुधारण्यास मदत होते. सकाळी किंवा संध्याकाळी दहा मिनिटं दिव्याच्या ज्योतीकडे बघा, डोळ्यांची शक्ती वाढते. शरीराचे नैसर्गिक वेग म्हणजे शिंकणे, खोकला, लघवी, शौच, जांभई, ढेकर, गॅस या क्रियांना दाबून धरू नका. ताप ताप आला असता काही खाऊ नका, केवळ द्रव्य आहाराचं सेवन करण्यावर भर द्या. अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. Very good. नमस्ते.